पूर्णत्व खऱ्या अर्थानं कृतज्ञतेच्या भावनेतून व्यक्त होत असतं. आणि म्हणून गुरुचं ऋण ते आपलं पहिलं ऋण असतं, आई वडिलांचं ऋण हे आपलं दुसरं ऋण असतं, समाजाचं ऋण हे आपलं तिसरं ऋण असतं. आणि खऱ्या अर्थानं ज्या परिसरात आपण वावरतो, ज्या परिसरामध्ये जन्मतो, त्या व्यवस्थेचं सुद्धा ऋण आपल्याला फेडायचं असतं. आणि मग आपल्या वेगवेगळ्या कवितेच्या माध्यमातून आपल्या आई वडिलांच्या विषयीचा एक कृतज्ञतेचा भाव त्यांच्या वेगवेगळ्या कवितेमध्ये व्यक्त होताना दिसतो. त्यांना ज्या गुरुने वेगवेगळ्या कालखंडामध्ये घडवलं, त्या वेगवेगळ्या गुरूंच्या संदर्भामध्ये कृतज्ञतेचा भाव त्यांच्या कवितेमध्ये पाहायला मिळतो. आणि ज्या परिसरामध्ये ते वावरतात, त्या परिसराच्या संदर्भातला सुद्धा एक कृतज्ञतेचा भाव पाहायला मिळतो. सांगायचं तात्पर्य, खऱ्या अर्थानं एक संवेदनशील व्यक्ती जीवनाच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कशा पद्धतीने विचार करतो, याचं मूर्तिमंत आणि चिंतनशील जर उदाहरण जर कुठं असेल तर ते पांडुरंग मुंजाळ यांच्या कवितेमध्ये पाहायला मिळतं. आणि म्हणून त्यांनी त्यांच्या कवितेमध्ये एकाच वेळी भावनात्मक बाबी पाहायला मिळतात, त्याचबरोबर प्रेम, जिव्हाळा, स्वप्न, आशा, आकांक्षा या सगळ्या बाबीचं प्रतिबिंब त्यांच्या कवितेमध्ये पाहायला मिळतं. आणि म्हणून त्यांनी आता आपल्या आई वडिलांचा सत्कार करत असताना वडिलांच्या संदर्भामध्ये चार ओळीचा उल्लेख केला. मला वाटतं काळाच्या ओघामध्ये आईच्या संदर्भातल्या ओळी या ठिकाणी विसरून गेल्या. त्या ओळी एवढ्या संवेदनशील आहेत की ह्या खऱ्या अर्थानं त्यांच्या मनाचं प्रतिबिंब त्यामध्ये प्रतिबिंबित करतात. आणि म्हणून ते आपल्या आईविषयी म्हणतात, तुझ्या दुधाची ग चव जशी मधाची ग गोडी, तुझ्या दुधाची ग चव जशी मधाची ग गोडी, कसा सांगू आई तुला, तू ग आयुष्याची होडी, तू ग आयुष्याची होडी. खऱ्या अर्थानं आपल्या आयुष्याला किनाऱ्यावरती कुठे झोकून न देता आईच्या वात्सल्याच्या माध्यमातून, आईच्या प्रेमाच्या माध्यमातून तू माझ्या आयुष्याची होडी आहेस आणि खऱ्या अर्थानं तूच माझ्या जीवनाचा शिल्पकार आहेस, तूच माझ्या जीवनाला आकार देणारी आहे, अशा प्रकारचा भाव त्यांच्या कवितेच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आईच्या संदर्भामध्ये व्यक्त केलेली करुणा किंवा आईच्या संदर्भामध्ये व्यक्त केलेली आपुलकीचा भाव, प्रेमभाव त्यांच्या कवितेमध्ये पाहायला मिळतो. त्याचबरोबर ते ज्या व्यवस्थेमधून आलेले आहेत, ज्या परिसरामधून आलेले आहेत, त्याचंही चित्रण त्यांच्या कवितेमध्ये पाहायला मिळतं. आणि म्हणून एखादा शेतकरी, एखादा कष्टकरी आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या वेगवेगळ्या घटनाकडं कसं पाहतो याचं चित्रण करत असताना त्यांनी अवसान नावाची कविता लिहिली. आणि अवसान नावाच्या कवितेमध्ये ते सांगतात, वारा सुसाट सुटला, ढग दाटायला लागले, आता येईल पाऊस असे वाटायला लागले. म्हणजे माणूस किती आशावादी असतो बघा. नुसता ढग जरी आला तरी शेतकरी आनंदित होतो आणि या ढगाकडे बघून आनंदित होणाऱ्या शेतकऱ्याचे जीवन कवितेच्या माध्यमातून व्यक्त करतात. ते असं म्हणतात, वारा सुसाट सुटला, ढग दाटाया लागले, आता येईल पाऊस असे वाटाया लागले, वीज नाचाया लागली, ढोल वाजाया लागले, उभ्या झाडाच्या डहाळी पानं फुटाया लागले, उभ्या झाडाच्या डहाळी पानं फुटाया लागले, ढगातील पाऊस.